महात्मा बसवेश्वरांच्या जयंती द्विपंधरवाड्याच्या निमित्ताने बसवेश्वरांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करतो. महात्मा बसवेश्वरांनी या देशामध्ये एक मानवतेचा धर्म उभा केला. समाजामध्ये ऊच नीच अशा प्रकारचा भेदभाव होता. अशा कालावधीमध्ये महात्मा बसवेश्वरांनी समाजामध्ये एक नवीन विचार दिला आणि तो विचार मानवतेचा विचार होता. प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य होतं, प्रत्येक व्यक्तीच्या उन्नतीचा मार्ग होता. कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसलेला समाज, प्रगतीकडे जाणारा समाज तयार करण्याचं कार्य भगवान बसवेश्वरांच्या विचारानं त्या ठिकाणी तयार झालं. आपण त्यांची जयंती साजरी करत असताना त्यांच्यामध्ये ईश्वर पाहतो, कारण तशाच प्रकारचं कार्य त्यांनी या समाजाकरता केलं. अशा बाबींना न्याय कसा देता येईल याचाच प्रयत्न महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही निश्चितपणे करू. मला असं वाटतं की आजचा हा जो काही दिवस आहे आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांच्या चरणी मी नतमस्तक होतो.